Shiv Sena आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर आज अखेर अंतिम सुनावणी पार पडली. शिवसेना शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी आज अंतिम युक्तिवाद केलाय. यावेळी त्यांनी ठाकरे गटाच्या वकिलांनी मांडलेला मुद्दा खोडून काढण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे आमदार अपात्रतेच्या आजच्या सुनावणी दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. माझ्याकडे अजूनपर्यंत शिवसेना पक्षात फूट पडण्याची कुठलीही तक्रार दाखल करण्यात आलेली नाही, अन्यथा मी पक्षाविरोधी कायदा किंवा शेड्यूल 10 नुसार कारवाई केली असती, असं मोठं वक्तव्य राहुल नार्वेकरांनी सुनावणी दरम्यान केलंय. शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर गेल्या 2 महिन्यांपासून सलग सुनावणी सुरू होती. विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही गटांचा युक्तिवाद ऐकून घेतला. तसंच विधानसभा अध्यक्षांसमोर दोन्ही गटाच्या आमदारांची फेरसाक्ष नोंदवण्यात आली. दोन्ही गटांचा युक्तिवाद आता पूर्णपणे संपलाय. या प्रकरणी आज शेवटची सुनावणी पार पडली. त्यानंतर 10 जानेवारीला निकाल समोर येईल. पण सुनावणीच्या शेवटच्या दिवशी विधानसभा अध्यक्षांनी पक्षात फूट पडल्याची तक्रार न आल्यानं आपण पक्षाविरोधी कायदा किंवा शेड्यूल्ड 10 नुसार कारवाई केली नाही असं वक्तव्य केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. Bureau report, Maharashtra news 24.